मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपले जुन्या फ्रीजमध्ये आपण इन्क्युबेटरमध्ये मशीन बनवलं होतं, तर ते सक्सेसफुल झालेलं आहे आपलं. 3028 टेम्परेचर कंट्रोलर आपण या ठिकाणी यूज केलेला आहे. तर ते तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं पिल्ले निघलेले आहेत. या साईडला दिसतात थोडे, ते आपण इथं रिझल्टसाठी ठेवले होते, हे नंतर टाकलेले आहेत. तर हे मशीन कसं बनवायचं बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पवार ॲग्रो फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी उद्योजक पुत्र हा यूट्यूब चॅनल तुम्ही बघत आहात आणि आपण हे एक जुन्या फ्रीजमध्ये इन्क्युबेटर मशीन बनवलेलं आहे. इन्क्युबेटर मशीन म्हणजे अंड्यावरती कोंबडी न बसवता आपण अंड्यामधून पिल्ली काढू शकतो. तर ते कसं, तर ही अंडी उबवणी यंत्र आहे म्हणजेच इन्क्युबेटर. तर ते कशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण खूप दिवसानंतर हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला इन्क्युबेटरमधील आपण कसं बनवलं आहे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला जर इन्क्युबेटर बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि मी नंबर दिलेला आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर मी तुम्हाला रिप्लाय देईन. तर बघूया मित्रांनो, जुन्या फ्रीजमध्ये इन्क्युबेटर कशा पद्धतीनं बनवायचं. तर आपण हे मार्केटमधून भंगारच्या दुकानातून 500 रुपयाला फ्रीज घेतलेला आहे. तर तो फ्रीज घेऊन आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि या ठिकाणी 3028 टेम्परेचर कंट्रोलर हा तुम्ही घ्यायचा आहे खरेदी करून. आणि मी हा ऑनलाईन मागवलेला आहे STC 3028. याच्यामध्ये temperature controller plus humidity controller असे दोन कंट्रोल होत आहे. तर याच्यातून आपण हे वायरिंग केलेलं आहे, बघू शकता. तर ही संपूर्ण वायरिंग तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं मी स्वतः केलेली आहे आणि याचा रिझल्टसुद्धा लागलेला आहे. तुम्ही बघू शकता की इन्क्युबेटरमधून पिल्ले कसे निघतात. तर हे बघू शकता इथं आउट झाल्यानंतर हा ह्युमिडिटी निळ्या कलर जो दिसतोय तुम्हाला तो ह्युमिडिटीचा आहे आणि रेड कलर जो दिसतोय तो टेम्परेचरसाठी. आता आउट आपला रिले चालू आहे, तिकडं बल्ब लागलेले आहेत. तर हे बघू शकता अशा पद्धतीनं ह्या फ्रीजला आपण फिटिंग केलेली आहे. इथून पॉवर सप्लाय गेलेला आहे आपल्या ह्या बोर्डमध्ये आणि इथून कंट्रोलरसाठी एक सप्लायर गेलेला आहे. आणि हे बघू शकता हा चार्जर जो आहे तो ह्युमिडिटीसाठी आपण जोडलेला आहे. humility मिस्ट मेकर आपण जे एक मशीन जोडलेलं आहे याच्यामध्ये, याची सर्व माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर इथून बघू शकता आपण रिले आउट केलेला आहे, मेल फिमेल पिन जोडून आपण इथून चार्जरला सप्लाय दिलेला आहे. आणि या चार्जरमधून ह्युमिडिटीसाठी जी मशीन बसवलेलं आहे फॉगर, इथं कनेक्शन गेलेलं आहे आपलं. आणि हे बघू शकता तर आतमध्ये जो आपण फॉगर बसवलेला आहे इथून खाली घेतले, हे बघू शकता तुम्ही.
3028 टेम्परेचर कंट्रोलर आहे आणि इथून आपण पॉवर सप्लाय कंट्रोलरला दिलेला आहे. याच्यातून पॉवर सप्लाय कंट्रोलरला जातो. कंट्रोलमधून रिले आउट होऊन आपण इथं टेम्परेचरसाठी ही सेपरेट एक पिन नेलेली आहे कंट्रोलरमध्ये, त्यातून इन आउट केलेलं आहे. आणि ही एक सेपरेट आहे ती ह्युमिडिटीसाठी जोडलेली आहे. असं दोन याच्यासाठी आपण इन केलेले आहेत. एक पॉवर सप्लाय कंट्रोलरसाठी सेपरेट दिलेला आहे आणि त्याच्यातून जो आउट होईल तो आपण एक बल्बसाठी गेलेला आहे, तिथं दिलेलाच आहे. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढं दाखवणारच आहेत, पण तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो की याची वायरिंग कशा पद्धतीने केलेली आहे. तर हे बघू शकता आपण ट्रे वगैरे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेले आहेत. लाकडाच्या दुकान असते वखारी, तिथून तुम्हाला ही फळ्या मिळतात 10-20 रुपये किलो. तिथून पट्ट्या आणून जाळी आणलेली आहे आणि ते बनवलेलं आहे ट्रे. त्याच्या खराब होऊ नये म्हणून आपण त्याला कलर ऑइल पेंट मारलेला आहे. तर इथं बघा वायरिंगचा डायग्राम मी तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं वायरिंग केलेलं आहे. 1 2 जो आहे तो पॉवर सप्लाय आहे, 3 4 5 जो आहे तो तुमचा ह्युमिडिटीसाठी टेम्परेचर कंट्रोलर जो सेन्सर आहे तो त्याच्या माध्यमातून आपल्याला दाखवते. आणि त्याच्यानंतर जे आपला येईल 6 7 ते आपला टेम्परेचरसाठी आहे 2 वायरा. आणि त्याच्यानंतर शेवटच्या जो 2 वायरा आहेत त्या वायराच्या माध्यमातून आपण humility मिक्स्ड मेकर जोडू शकतो. तर पुढील डायग्राममध्ये मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीनं ते जोडलेलं आहे सर्व. तर तुम्ही याच्यामध्ये अजून ॲडिशनल काही बनवू शकता. म्हणजे तुम्हाला याच्यातून रोटेट करायचं असेल तर रोटेटचे मशीनसुद्धा टाकू शकता, पण ते खर्च वाढत जातो मित्रांनो. तर आपण ही मशीन सक्सेसफुल केलेली आहे, तर ते तुम्ही बघू शकता. ह्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला रिझल्ट दाखवलेला आहे आणि इथून पुढेही मी तुम्हाला याचा संपूर्ण व्हिडिओ टाकणारच आहे. तर तुम्ही ही वायरिंग कशी करायची किंवा हे मशीन कसं चालतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंच आहे. तर पुढील डायग्राम बघूया. तर पुढील डायग्राममध्येही तुम्हाला मी नॉच दाखवलेले आहेत, ते तुम्ही कंट्रोलर घेतल्यानंतर त्याच्या पाठीमागं असं तुम्हाला हे वायरिंग वगैरे भेटेल. पण तुम्हाला टेम्परेचर कंट्रोलर जो आहे, कंट्रोलर म्हणजे सेन्सर लावलेला असतो त्याला, तर तो ऑलरेडी जोडून येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त रिले इन आउट आणि जे आहे टेम्परेचर आणि पॉवर सप्लाय 1 2 इथंच तुम्हाला वायरिंग करायचं आहे. फक्त जो 1 2 आहे तो तुमच्या बोर्डामध्ये पिन जाणार, 2 वायर पॉवर सप्लाय प्लस आणि मायनस, आणि त्यानंतर तुमचं कंट्रोलर ऑलरेडीच 3 4 5 हे जोडलेलं राहणार, सेन्सर असणार तिथं.
आणि 6-7, 6-7मध्ये तुम्ही ह्युमिडिटीसाठी एक वायर इन करायची आहे आणि दुसरी आउट होणार आहे तिथून. म्हणजे तुमचा सप्लाय एकातून इन होणार आणि एकातून आउट झाल्यानंतर तो तुमचा मिक्स्ड मेकरसाठी म्हणजे फॉगरसाठी जाणार आहे. आणि एक त्याचीच एक जी वायर आहे ती तुम्ही आपल्या बोर्डमध्ये जोडायची आहे. तिथून इन याच्यात एक जोडायची आणि एक सरळ जाणार आहे तो ह्युमिडिटी फॉगरच्या मेल फिनमध्ये टाकायची आणि तिथून चार्जर जोडायचा पुढं. आणि पुढचं तुम्ही बघू शकताय 6, 8 आणि 9, 8 आणि 9 हे तुमचं जे बल्ब हिटिंगसाठी लावलेले आहेत, तर त्याच्यामध्ये तसंच करायचं आहे. आपल्या मेन स्विच बोर्डामधून 2 वायर घ्यायच्या, एक वायर आपल्याला 8मध्ये लावायचे आणि दुसरी बाहेर निघणार आहे जी 9मधून. ह्या 2 वायरा तयार होतील तुमच्या आणि बोर्डाकडून येणारी एक ह्यात जाईल, एक सरळ तुमची घेऊन जाणार आहे तुम्ही टेम्परेचरसाठी. तर हे असं जोडायचं. आणि ह्या डायग्राममध्ये बघू शकता तुम्ही की सेट कसं करायचं, temperature, humidity, up down. Up temperature जे आहे तुम्हाला ते 37.7 ठेवायचं आहे, डाऊन टेम्परेचर 37.7 ठेवायचं आहे. आणि अप ह्युमिडिटी आहे ती तुम्हाला 55 ठेवायची आहे आणि डाऊन ह्युमिडिटी आहे ती 50 ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही जर हे सेट केलं, इथं बटन दाबून तुम्हाला हे सेट करायचं आहे. ह्युमिडिटीचं वरती बटन दिलेलं आहे, टेम्परेचरचं खाली बटन दिलेलं आहे, स्टॉप दिलेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही सगळं डायग्राममध्ये तुम्हाला सर्व दिलेलं आहे. स्टॉप ह्युमिडिटी ॲडजस्ट की, ते खालचं बघू शकता 30-28च्या वरचं बटन. तर अशा पद्धतीने तर तुम्ही टेम्परेचर सेट करू शकता. तर ते तुम्ही सेट केल्यानंतर ते ऑटोमॅटिक वर्क करतंय का नाही हे बघून 2 ते 3 दिवस 4 दिवस हे तुमची मशीन चालू ठेवायची मशीन बनवल्यानंतर, आणि ते वर्किंग होतंय का बघून तुम्ही टेस्टिंगसाठी 10 ते 15 अंडी ठेवायचे आणि त्याच्यानंतर मशीन तुमची टेस्टिंग झाली काही 7 ते 8 दिवसामध्ये तुम्ही त्याच्यातील अंडं घेऊन चेक करू शकता. मोबाईलवरती ते अंडं ठेवायचं, लाईट टॉर्च ऑन करून अंधारामध्ये, आणि त्याच्यात तुम्हाला असं शिरा बनलेल्या दिसतील, म्हणजे त्याचं शरीर बनायला चालू झालेलं असेल तर त्या तुम्हाला समजून येतील की हा incubator तुमचा काम करतोय. काही समज नसेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मेसेज करा, व्हॉट्सअप नंबर मी देणार आहे आणि व्हॉट्सअपला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे बघू शकता असं संपूर्ण आपलं मशीन आहे, 3028 कंट्रोलर आहे. आणि तो तुम्ही जर दुसरा 300-400वाला जर तुम्ही घेत असाल तर तो मित्रांनो घेऊ नका.
तो लाईट आल्यानंतर तुम्ही जो टेम्परेचर सेट केलेलं आहे तो निघून जातं. काही वेळेस प्रॉब्लेम असतो लाईटचा, तर मी सजेशन करतो 1028, 3028 आणि 1000 हा STC temperature controller हा यूज करा. आणि हे बघू शकता फॉगर मशीन कशा पद्धतीनं काम करते. जास्त फॉगर ह्युमिडिटी झाल्यानंतर हे ऑटोमॅटिक बंद होतं आपण सेट केलेल्या टेम्परेचरला. तुम्हाला याच्याबद्दल काही शंका असेल तर नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कुक्कुटपालन करणाऱ्या मित्राला नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला आणखीन काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. धन्यवाद.